नमस्कार मी पंजाब डक्टर हवामान अभ्यासक आज आहे एकोणतीस मे दोन हजार चोवीस एक जून ते जवळपास दहा अकरा जूनपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लागतो सुरुवातीला बघायचं झालं तर एक दोन तीन तारखेला राज्यामध्ये सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागापर्यंत या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल म्हणजे एक दोन तीन जून दरम्यान त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडं थोडा पुढं सरकत आहे म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसाच तो बहुत यवतमाळ जाणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पा पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो बहुत परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोलापूर नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीर परभणी लातूर हिंगोली वाशी नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल